Karmala तालुक्यातील शेलगाव बाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीची मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आले. दरम्यान आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने आपला झेंडा फडकविला आहे. 21-0 अशा फरकाने त्यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर कारखाना निवडणुकीत माजी आमदार संजयमामा शिंदे आणि दत्तकला शिक्षण संस्थेचे प्रमुख प्राध्यापक रामदास झोळसर यांना पराभूत व्हावे लागले आहे. आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील श्री आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनलने विजय मिळवला आहे. त्यांच्या पॅनलने सर्वच्या सर्व एकूण 21 जागा जिंकल्यात. माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्यासह त्यांच्या नेतृत्वाखालील महायुती आदिनाथ बचाव पॅनलला पराभूत व्हावे लागले असून त्यांना एकही जागा जिंकता आली नाही. कारखान्याच्या 21 जणांच्या संचालक मंडळ निवडीसाठी आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार संजयमामा शिंदे, दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखालील तीन पॅनलमध्ये लढत झाली होती. माढ्याचे महाविकास आघाडीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांची ताकद आमदार पाटील यांच्या पाठीशी लावली होती. कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांचे निष्ठावंत बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे, शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे, भाजपचे गणेश चिवटे हे माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्यासोबत होते. येथील जगताप आणि बागल गटाने निवडणुकीतून माघार घेतली होती. मात्र माजी आमदार जयवंतराव जगताप यांची आमदार नारायणआबा पाटील यांना साथ होती. तर बागल समर्थक बहुतांशी मतदारांनी मतदानावेळी पाटील यांच्या पॅनलला समर्थन दिल्याचे निकालावरून समोर आले आहे. निवडणुकीची अंतिम लढत आमदार नारायणआबा पाटील व माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या पॅनलमध्ये झाली. तर प्राध्यापक रामदास झोळसर यांचा पॅनल निवडणुकीच्या विजयाच्या शर्यतीत कोठेही दिसून आला नाही. एकूण मतांचा विचार करता आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने एकूण 1,60,675 इतकी मते मिळवली. ही मते माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या पॅनलपेक्षा 20,780 मतांनी जास्त आहेत. माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या पॅनलने एकूण 1,39,895 इतकी मते मिळवली. तर प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या पॅनलला अवघी 16,719 इतकी कमी मते मिळाली. पॅनल प्रमुख असणारे आमदार नारायणआबा पाटील हे भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी गटातून 9,462 मते घेऊन 2,583 मतांच्या आघाडीने विजयी झाले. या गटात त्यांचे विरोधक उमेदवार शिंदे पॅनलचे अनिल केकान यांना 6,879 तर प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक रायचंद खाडे यांना 871 मते मिळाली. तर माजी आमदार संजयमामा शिंदे यांना 7,060 इतकी मते मिळाली असून त्यांना केम ऊस उत्पादक गटात 1,046 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर पोमलवाडी ऊस उत्पादक गटातून निवडणूक रिंगणात होते. त्यांना अवघी 1,137 मते मिळून त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला.
निवडणुकीसाठी 17 एप्रिल रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 दरम्यान एकूण 72 मतदान केंद्रांवर 60.79% मतदान नोंदवले गेले होते. एकूण 29,041 मतदारांपैकी एकूण 17,654 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. त्यानंतर शनिवारी 19 एप्रिल रोजी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी अमोलसिंह भोसले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पाताई ठोकळे, रतन बोलवाडे यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू झाली. एकूण 72 टेबलवरून 350 कर्मचाऱ्यांच्या मदतीने ही मतमोजणी केली गेली. जेऊर, सालसे, पोमलवाडी, केम आणि रावगाव या 5 ऊस उत्पादक गटातून प्रत्येकी 3 याप्रमाणे 15 संचालक, तर उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक सहकारी संस्था आणि पणन संस्थांमधून 1, अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती प्रवर्गातून 1, महिला राखीव प्रतिनिधी गटातून 2, इतर मागास प्रवर्ग प्रतिनिधी गटातून 1 आणि भटकेमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी गटातून 1 अशा 21 संचालकांची निवड यावेळी करण्यात आली आहे. सुरुवातीपासूनच आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने आघाडी घेतली होती. त्यांचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. जेऊर ऊस उत्पादक गटामध्ये नारायणआबा पाटील यांच्या पॅनलचे श्रीमान चौधरी 8061, महादेव पोरे 8195 मते, दत्तात्रय गव्हाणे 8607 मते घेऊन विजयी झाले. तर याच गटातून माजी आमदार संजयमामा शिंदे यांचे समर्थक असणारे चंद्रकांत सरडे 6846 मते, प्रशांत पाटील 6897 मते, प्रमोद बदे 6811 मते यांना पराभव स्वीकारावा लागला. जेऊर ऊस उत्पादक गटामध्ये प्राध्यापक रामदास झोळसर यांचे समर्थक असणारे उमेदवार रवींद्र गोडगे यांना 820 मते, शांतीलाल जाधव यांना 848 मते, तर दत्तात्रय कामटे यांना 859 मते मिळाली. दरम्यान सालशे ऊस उत्पादक गटामध्ये नारायणआबा पाटील समर्थक उमेदवार असणारे रविकिरण फुके 8232 मते, दशरथ हजारे 7933 मते, आबासाहेब आंबारे 8479 मते घेऊन विजयी झाले. तर या गटामध्ये माजी आमदार संजयमामा शिंदे समर्थक विलास जगदाळे यांना 6805 मते, नागनाथ चिवटे यांना 7039 मते, नवनाथ जगदाळे यांना 6804 मते मिळाली, त्यांचा पराभव झाला. तर प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक उमेदवार अण्णासाहेब देवकर यांना 858 मते, दत्तात्रय जगदाळे यांना 882 मते आणि भरत सरडे यांना 813 मते मिळाली. पोमलवाडी ऊस उत्पादक गटात विजयी झालेले आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक उमेदवार किरण कवडे यांना 8571 मते, नवनाथ झोळ यांना 8343 मते, तर संतोष खाटमुडे पाटील यांना 8328 मते मिळाली.
तर या पोमलवाडी ऊस उत्पादक गटामध्ये पराभूत झालेले माजी आमदार संजयमामा शिंदे समर्थक उमेदवार दशरथ पाटील यांना 6701 मत, ॲडव्होकेट नितीन भोसले यांना 6708 मते, बबन जाधव यांना 6837 इतकी मते मिळाली. तर प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक उमेदवार असणारे स्वतः रामदास झोळसर यांना 1137 मते, भरत जगताप यांना 766 मते, प्रकाश गिरंजे यांना 765 इतकी मते पोमलवाडी ऊस उत्पादक गटातून निवडणूक लढविताना मिळाली. तर सर्वांचे लक्ष लागलेल्या केम ऊस उत्पादक गटामध्ये विजयी झालेले आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक उमेदवार दत्तात्रय देशमुख यांना 8625 मते मिळाली. विजयसिंह नवले यांना 8106 मते मिळाली. तर महेंद्र पाटील यांना 8337 मते मिळाली. केम ऊस उत्पादक गटातूनच माजी आमदार संजयमामा शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला. संजयमामा शिंदे यांना 7060 मते मिळाली. तर त्यांचे समर्थक असणारे इतर उमेदवार सोमनाथ देशमुख यांना 6728 मते मिळाली आणि सोमनाथ रोकडे यांना 6779 मते मिळाली. तर केम ऊस उत्पादक गटामध्ये प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक उमेदवार असणारे सुधीर साळुंखे यांना 824 मते आणि बापूराव तळेकर यांना 997 इतकी मते मिळाली. तर रावगाव ऊस उत्पादक गटामध्ये विजयी झालेले आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक उमेदवार देवानंद बागल यांना 8092 मते मिळाली. ॲडव्होकेट राहुल सावंत यांना 8036 मते मिळाली. तर डॉक्टर अमोल घाडगे यांना 8575 मते मिळाली. ते उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले. तर रावगाव ऊस उत्पादक गटामध्ये पराभूत झालेले माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे समर्थक उमेदवार अभिजित पाटील यांना 7053 मते मिळाली. आशिष गायकवाड यांना 6848 मते मिळाली. तर विनय ननवरे यांना 6654 इतकी मते मिळाली. याच मतदारसंघातून प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक उमेदवार कल्याण पाटील यांना 979, सुभाष शिंदे यांना 784 आणि हरिभाऊ झिंजाडे यांना 911 इतकी मते मिळाली. तर संस्था प्रतिनिधी मतदारसंघामध्ये विजयी झालेले आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक उमेदवार डॉक्टर हरिदास केवारे यांना 209 मते मिळाली. तर पराभूत झालेले माजी आमदार संजयमामा शिंदे समर्थक उमेदवार सुजित बागल यांना 127 मते मिळाली. या मतदारसंघामध्ये प्राध्यापक रामदास झोळसर यांचे समर्थक उमेदवार दशरथअण्णा कांबळे यांना अवघी 5 मते मिळाली. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती मतदारसंघामध्ये विजयी झालेले आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक उमेदवार राजेंद्र कदम यांना 8806 मते मिळाली. तर माजी आमदार संजयमामा शिंदे यांचे समर्थक उमेदवार ज्यांना पराभवाचा सामना या मतदारसंघामध्ये करावा लागला ते बाळकृष्ण सोनवणे यांना 7226 मते मिळाली. तर प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक उमेदवार दशरथअण्णा कांबळे यांना 1094 इतकी मते मिळाली. महिला राखीव प्रतिनिधी मतदारसंघामध्ये विजयी झालेल्या उमेदवार असणारे आमदार नारायणआबा पाटील यांच्या समर्थक राधिकाताई तळेकर यांना 8537 तर उर्मिलाताई सरडे यांना 8383 इतकी मिळाली. तर महिला राखीव मतदारसंघामध्ये पराभूत झालेल्या माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या समर्थक उमेदवार मंदाताई सरडे यांना 6874 आणि शालन गुंडगिरे यांना 7073 इतकी मते मिळाली. तर प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक उमेदवार इंदुबाई नाईकनवरे यांना 794 आणि रत्नमालाताई मंगवडे यांना 762 इतकी मते मिळाली. इतर मागास वर्ग प्रतिनिधी मतदारसंघामध्ये विजयी झालेले आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक उमेदवार दादासाहेब पाटील यांना 9129 इतकी मते मिळाली. तर माजी आमदार संजयमामा शिंदे समर्थक उमेदवार असणारे रोहिदास माळी यांना 7146 इतकी मते मिळाली, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. याच मतदारसंघात प्राध्यापक रामदास झोळसर यांचे समर्थक असणारे रवींद्र गोडगे यांना 950 इतकी मते मिळाली. भटक्या जाती जमाती मतदारसंघामध्ये स्वतः आमदार नारायणआबा पाटील हे उमेदवार होते आणि ते विजयी झाले. त्यांना 9462 इतकी मते मिळाली. तर त्यांचे विरोधक उमेदवार असणारे माजी आमदार संजयमामा शिंदे समर्थक असणारे अनिल केकान यांना 6879 मते मिळाली. तर प्राध्यापक रामदास झोळसर समर्थक उमेदवार रायचंद खाडे यांना 871 इतकी मते मिळाली. सदर कारखाना निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या श्री आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनलचे प्रमुख आमदार नारायणआबा पाटील यांनी कारखाना सुरळीत चालविणार, कारखान्यासाठी आपली आमदारकीपणाला लावू, कारखाना कुटुंबातील सदस्याप्रमाणे आहे, कारखाना चालविण्यासाठी विजयी करावे ही मांडलेली भूमिका मतदारांना पसंत पडली आणि त्यांनी पाटील यांच्यावर विश्वास टाकल्याचे निकालातून दिसून आले आहे. तर महायुती आदिनाथ बचाव पॅनलचे प्रमुख माजी आमदार संजयमामा शिंदे यांनी आपल्याला कारखानदारीतील अनुभवावर आदिनाथ चालवू, सत्ताधारी महायुती नेत्यांच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळवू, कारखाना चालवण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आखू असे आश्वासन दिले होते. मात्र त्यांना मतदारांनी नाकारल्याचे दिसून आले. प्राध्यापक रामदास झोळसर यांनाही सत्तेपासून दूर ठेवण्याचा निर्णय मतदारांनी घेतल्याचे निकालावरून सहजपणे दिसून येत आहे. निवडणुकीच्या निकालातून मतदारांनी दिलेला संदेश विचारात घेतला तर मतदार तालुक्यातील भूमिपुत्र म्हणून आमदार नारायणआबा पाटील यांच्या सोबत राहिल्याचेही दिसून आले आहे. याशिवाय मोहिते पाटील, जगताप यांची प्रत्यक्ष साथ तर बागल गटाची अप्रत्यक्ष साथ यामुळेही विजयाचा कौल पाटील यांना मिळाला असल्याचे जाणवत आहे. मतदारांच्या विश्वासाला पात्र राहून कारखाना सुरळीत चालू अशी ग्वाही नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या वतीने पॅनल प्रमुख आमदार नारायणआबा पाटील यांनी दिली आहे. एकूणच तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमदार नारायणआबा पाटील यांनी एक हाती सत्ता प्रस्थापित केल्याचे स्पष्ट झालेले आहे. त्याचवेळी या निवडणुकीत माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या कामगिरीकडेही जिल्ह्याचे लक्ष लागलेले होते. मात्र या निवडणुकीमध्ये माजी आमदार संजयमामा शिंदे यांना पराभवाचा मोठा धक्का बसलेला आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर आमदार नारायणआबा पाटील आणि माजी आमदार संजयमामा शिंदे हे पुन्हा एकदा कारखाना निवडणुकीच्या निमित्ताने आमनेसामने आले होते. त्या दोघांनीही कारखान्याची ही निवडणूक चांगलीच प्रतिष्ठेची केलेली होती. मात्र यामध्ये आमदार नारायणआबा पाटील यांनी पुन्हा एकदा बाजी मारल्याचे दिसून आलेले आहे. मित्रांनो, या निवडणुकीच्या कौलाबाबत तुम्हाला नेमके काय वाटते? हा निकाल नेमका काय दर्शवितो? याविषयीची तुमची मते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्हाला आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनलवरील विश्लेषण, माहिती, बातम्या आवडत असतील तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.